शहरी भागामध्ये गुंडाचा वापर केला जातोय धमक्या दिल्या जातात गुंड म्हणतात या इलाक्यात राहायचं असेल तर साहेबांचा प्रचार तुम्ही करू जाधव करून दादा आज तुम्ही बारामती तालुक्याचा दौरा करताय आणि तुमच्या सातत्यानं भाजपमध्ये धमकावण्याचा उल्लेख येतोय काय चाललं इथं बारामतीमध्ये काही लाभार्थी आहेत काही मोठे मोठे पदाधिकारी आहेत इथं असे सामान्य जनता त्या पदाधिकाऱ्यांना मलिदा घ्या असं म्हणतात कारण का त्यांच्यातले बहुतांश लोक हे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची कॉन्ट्रॅक्टरी चालावी यासाठी इथं कुठंतरी नेग मायनस कुठे या सुभेद्राबाईनी जाऊ नये यासाठी ते प्रयत्न करत आहेत मग ते कार्यकर्त्याला फोन करतात नोकरीवरून काढण्याचा तिला धमकी देतात मिनिट पोलिसांची एखादी कारवाई करू जुना एफ आय आर असेल तर तो, तो बाहेर काढू काही पी डी सीची बँकचे पदाधिकारीसुद्धा कर्मचारीसुद्धा प्रचारामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत दुर्दैव आहे शेतकऱ्याची ती बँक आहे त्यांच्यातून पण सांगितलं येतं की तुला लोन मिळणार नाही मिळणार तिथं जर लोन दिला असेल त्यात अडचण आली असेल तर मग आम्ही लगेचच तुझी प्रॉपर्टी जप्त करू शहरी भागामध्ये गुंडाचा वापर केला जातो आहे धमक्या जा दिल्या जातात गुंड म्हणतात या इलाक्यात राहायचं असेल तर साहेबांचा प्रचार तुम्ही करू नका ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत हे लोक आम्हाला सांगत आहेत आणि ही गोष्ट कुठेतरी चुकीची अशी प्रथा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये नव्हती ती आज जर सुरू झाली आणि त्या प्रथेला जर यश आलं तर पुढे जाऊन विकास कुणीच करणार नाही फक्त गुंडांना पाळलं जाईल गुंडांचा वापर केला जाईल आणि दरपशाहीचं राजकारण हे वाढू शकतं म्हणून हे कार्यकर्ते एकत्रित येऊन सुप्रिया ताईला बारामती मतदारसंघातून कमीत कमी तीन लाखांनी निवडून देते बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचं झालं तर एकीकडे सुप्रियाताई म्हणतात की धमकावलं जातं एकीकडे तुम्ही म्हणताय धमकावलं जाते दुसरीकडे शिवतारे म्हणतायत की धमकावलं जातो साथे शिवतारेंनी भूमिका सिंगापूरला पण काही नेते बोलतात भाजप जे असं ऐकलं की धमक इकडे पण बोलतायत दुसरी गोष्ट अशी की नेमकं धमकावतंय कोण हा पहिला प्रश्न आहे आणि दुसरा प्रश्न सुप्रियाताईंच्या विरोधात जो पक्ष आहे अजित दादा मित्रमंडळाचा जो पक्ष आहे तो त्यांचे लाभार्थी तसंच त्यांना साथ देण्यासाठी ठराविक काही बी जे पीची लूक आहे असे दोघं मिळून सामान्य कार्यकर्त्यांना इथं असणाऱ्या स्वाभिमानी पदाधिकाऱ्यांना धमकावलं जातं असं आमचं मत आहे दुसरीकडे अजित पवार असं म्हणतात ते की मी जर धमकवलं असतं किंवा माझ्या कार्यकर्त्यांनी धमकवलं असतं तर जनतेचा एवढा मोठा पाठिंबा आम्हाला मिळाला नसता आणि धमकवलं असतं मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा तिथपर्यंत कोण कोटं पाठिंबा कोणा त्यांना मिळाला असता मोठा पाठिंबा कोणाकडनं लोकांकडनं चांगलं आहे त्यांच्या रॅलीला प्रतिसाद मिळतो चांगली गोष्ट इलेक्शन होऊ द्या मग बघूया प्रतिसाद लोकशाहीच्या माध्यमातून साहेबांच्या पाठीमागे उभा राहतो का अजितदादांचा बापाला निवडून दिलं मग लेखाला दिलं लेखाचा बाप कोण मग त्या बापाला हे सुद्धा लोक प्रश्न करत आहेत याच प्रश्नाचं प्रश्ना उत्तर लोक लोकशाहीच्या माध्यमातून सुप्रिया ताईना कमीत कमी तीन लाखाच्या निधी निवडून दिलं जाईल हेच तुम्हाला सांग या प्रश्नावरती साहेबांचं सा स्टेटमेंट ऐकलं असेल मोहिते पवार कोण त्या सा संदर्भात साहेबांवर ठिकाणी कधी केली होती कसं बघता आपण कधी केलं मी ते स्टेटमेंट काय ऐकलेलं नाही मी खूप इतिहासात जात नाही फक्त शिवसाऊ फुले आंबेडकर यांचा विचार पुढे घेऊन जातो तर मी काय त्यांनी बोललं हे मला बघावं लागेल आणि बोलल्यानंतर नक्कीच मी बोलतो रोहितदा पवारसाहेब झालं तेव्हा सुप्रिया साहेब झालं सर्व जे काय प्रतिस्पर्धीवरती असतात यांची भेटी गाठी सुरू झालेली आपण बघितले आनंदराव बोपटेंची भेट घेतली पवारसाहेबांची सुप्रियाताईची भेट घेतली नंतर त्याच्यानंतर काल ठाकरेंची भेट घेतली आणि नंतर कसं साखळे कुटुंबियामध्ये एक घटना घडली हे आपल्या सगळ्यांना माहिती त्या अनुषंगाने पवार साहेबांनी इथं जाऊन त्यांच्या गावी जाऊन त्यांची भेट घेतली त्याच रोडवर पुढे थोडंसं गेलं तर ता तावरे साहेब होते तर तिथं जाऊन साहेब भेटले आजच भेटलेत का त्याच्या आधीसुद्धा भेटलेले आहेत त्यामुळे साहेब नेहमी नेहमी सगळ्यांनाच भेटतात मोदी साहेबांनाही भेटतात गटकरी साहेबांना भेटतात त्यामुळे साहेब कोणाला भेटतात याच्यापेक्षा जनता कोणाच्या बाजूला हे थोडं बघा जनता की साहेबांच्या बाजूला विचाराच्या बाजूनी हे चित्र आपल्याला लोकसभेत दिसेल अजितदादा वक्तव्य आहे हो ते, ते मी ऐकलं खरं तर मला एक कळत नाही की अजितदादा त्यांच्या भावांची बदनामी मी अजितदादांना विनंती इथं खरेल एक छोटासा कार्यकर्ता म्हणून की तुमच्या खऱ्या अर्थाने धाडस असेल तर भावांचं नाव घ्या काय प्रकरणे हे तुम्ही सांगा लोकांसमोर सा येऊ द्या ना दूध का दूध पाणी का पाणी उगाच लोकांत मोघल स्टेटमेंट देऊन भावंडाची बदनामी का करतात भावंड तुमचे तुमच्या बहिणीसुद्धा तुमच्या प्रचारामध्ये लोकात फिरले हे लोकात जाऊन जर जा आपण विचारलं तर हे कळेल खऱ्या अर्थाने धाडस दाखवावं हो। आणि भावांचं नाव घ्यावं आणि एकदा त्यांनी नाव घेतल्यानंतर जे काही प्रकरण त्यांनी सांगितल्यानंतर ते आपण बघूया ते काय प्रकरण त्याच्यावर नक्कीच त्यांचे भावंड बोलतील पण भावंडं बोलल्यानंतर त्याच प्रकरणावर बोलतील असं नाही त्याचं स्पष्टीकरण देतीलच पण मग ते कदाचित सुद्धा बोलतील त्यामुळे हे वेगळ्या प्रकारचं राजकारण आहे त्यात कदाचित दादांनी जाऊन नये असं छोटा कार्यकर्ता म्हणून अतिशय लहान कार्यकर्ता कुटुंबाचा एक घटक म्हणून विनंती केली म्हणून राहण्यासाठी पवार कुटुंबियांचा कोणाचा फोन केला आहे ते कुठं सिद्ध झालंय अजितदादांना आश्चर्य वाटलं त्यांना वाईट वाटलं आज अजितदादा सत्तेत कोणाबरोबर आहेत भाजप बरोबर आहेत शिंदे गटाबरोबर आहेत त्यामुळे फडवीस साहेबांचा सुद्धा फोन गेला असावा साहेबांचा सुद्धा फोन गेला असावा आणि हे दोन्ही फोन बघितल्यानंतर दादाला वाईट वाटलं असावं मी आज त्यांच्याबरोबर सत्तेत आहे तेच लोक शिवतरांना फोन करून माझ्या विरोधात का बोलायला होतात हे सुद्धा घडलं असावं तेव्हा दादा स्पष्टपणे बोलतील तेव्हाच कळेल की काय झालं पण दादा जे बोलतात ते सगळंच खरं बोलतात असं कुठं आहे बारामती लोकसभा मतदारसंघाचा सा विचार करायचा झालं तर बहुसंख्य राष्ट्रवादी म्हणजे ज्यावेळेस फूट पडली त्यावेळेस बहुसंख्य नेते दादांसोबत गेलेले आहेत आता तुम्ही ताई तीन लाखांनी निवडून येतील ला असं सा सांगताय नेमकं त्यांना कशा पद्धतीचं गेलेलं खरेच सोपं आहे गेल्या वर्षी लीड ही कायम राहील थोडंसं त्याच्यामध्ये वाढच होईल कारण का अनेक लोक जे दुसऱ्या पक्षाचे आहेत ते सुद्धा कुठेतरी भाजपबरोबर नाराज आहे ज्या पद्धतीने कुटुंब आणि पार्टी फोडली हे लोकांना पटलेलं नाही त्यामुळे जे भाजपला मतदान होतं तेसुद्धा यंदा हे ते सुप्रियताईला झालेलं आपल्या सर्वांना मिळ बघायला मिळेल जिथं मायनस होतो तिथंसुद्धा आपण प्लस खूप म्हणजे खडक वाचला हे वातावरण आहे लोकात गेल्यानंतर हे कळत मध्ये एसीमध्ये एसी मध्ये बसून आणि फक्त मलिदा गँगला पुढे करून ह्या गोष्टी आपल्याला कळत नसतात रा, रामराजेंनी माडाच्या बाबतीत जर निर्णय बदलला नाही तर राहुल म्हणाले की आम्ही देखील दौडमध्ये निर्णया बदल केला तो त्यांचा अंतर्गत विषय आहे एक भाजपचे एक अजितदादा मित्रमंडळाचे आहे तरी एकत्रित बसून तो विषय संपवावा सोडावा पण लोकांचंच मत भाजपचं मित्रपक्षाच्या मित्रपक्षाचं इतकं विरोधात केलं आहे त्यामुळे अनेक लोक नुसतं कारणं देतील वाद दाखवतील पण लोक जे पाहिजे तेच करतील आणि उद्या जाऊन या कारणांचा वापर करत उद्या अजून एखादं कारण देत की का त्या भागामध्ये सुपण्यात मतदान झालं हे सांगण्यासाठी या कारणाचा वापर केला जाईल राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका